नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा बंदीची नोटीस बजावण्यात आली आहे. मिलिंद एकबोटे आणि त्यांचे कार्यकर्ते खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर नष्ट करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्याचमुळे एकबोटे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना पुढील 20 दिवसांसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये बंदी असणार आहे. तशी रीतसर नोटीस पोलीस विभागानं पाठवली आहे. मात्र आपण त्या परिसरात जाणारच नसल्यानं ही नोटीस केवळ बदनामी करण्यासाठी काढली असल्याची प्रतिक्रिया मिलिंद एकबोटे यांनी दिली. देशभरात विकी कौशल याचा छावा कादंबरीवर आधारित असलेला छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना कशा पद्धतीने हालहाल करून मारलं हे या चित्रपटामधून पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आलं. ती दृश्य पाहून प्रत्येकच शिवप्रेमी हळहळला आणि त्यानंतरच खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनाकडून करण्यात येत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मिलिंद एकबोटे हे वढू तुळजापूर येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानंतर आपल्या काही कार्यकर्त्यांसह या कबरीवर जाणार असून ती कबर नष्ट करणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या पत्रावरून अप्पर जिल्हा दंडाधिकारी विनोद खिरोळकर यांनी 16 मार्च ते 5 एप्रिल दरम्यान हे जिल्हाबंदीचे आदेश शुक्रवारी काढले. या आदेशामध्ये अनेक चुका असून आपण औरंगजेबाच्या कबरीवर जाणारच नाही, त्यामुळे ही नोटीस केवळ बदनामीसाठी काढली असल्याची टीका मिलिंद एकबोटे यांनी केली.
मी छत्रपती संभाजीनगरला जाण्याचं माझं कोणतेही प्रयोजन नाही. असं असताना मला जिल्हाबंदीची नोटीस दिल्यामुळं माझी जरा करमणूक झाली. माझं सर्व लक्ष 29 मार्चच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या नियोजनावर आहे. हा कार्यक्रम भव्य प्रमाणात व्हावा यासाठी मी प्रयत्नशील आहे. महंत रामगिरी महाराज आणि नामदार एकनाथभाई शिंदे हे दोघंजण प्रमुख पाहुणे येणार असल्याने कार्यक्रम फार चांगला करावा असा प्रयत्न आम्ही करतोय. नोटीस जी दिलेली आहे ती संपूर्णपणे खोटी आहे, कपोलकल्पित आहे. माझा उल्लेख त्या ठिकाणी माजी आमदार म्हणून करण्यात आला. मी असा कुठलाही माजी आमदार नाही, कदाचित भावी असेल. पण दुसरी गोष्ट अशी की मी त्यात असं लिहिलं की हिंदू एकता मोर्चा अशी कुठली संघटना अस्तित्वात नाही. त्यात लिहिले शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन, म्हणजे ही काल्पनिक गोष्टींचा डोक्यात ठेवून कुठल्या तरी पोलीस अधिकाऱ्यांनी ही नोटीस लिहिलेली आहे. ही संपूर्णपणे खोटी चुकीची नोटीस आहे आणि या नोटिसीमुळं संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीचा वडूचा जो कार्यक्रम होतो त्याची पण चुकीची प्रतिमा निर्माण झालेली आहे. याच्याबद्दल मी अत्यंत नाराजी व्यक्त करतो. संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी लोक त्यांच्यावर असलेली जी श्रद्धा आहे ती व्यक्त करण्यासाठी वडूला येतात. संभाजी महाराजांच्या त्यागाला, त्यांच्या पराक्रमाला त्याचं ते स्मरण करून त्याला ते मानवंदना देतात आणि एक अत्यंत भावस्पर्शी कार्यक्रम असतो. महाराष्ट्राच्या भावजीवनातला एक अत्यंत महत्त्वाचा हा प्रसंग असतो आणि या गोष्टीची आवश्यकता आहे की संभाजी महाराजांनी जो त्याग केलेला आहे, संभाजी महाराजांनी जे बलिदान केलेलं आहे, त्याची जाणीव समाजातल्या प्रत्येक घटकाला असावी, यासाठी हा उपक्रम आहे आणि प्रत्येक समाजातला प्रत्येक व्यक्ती तिथे यावा असा प्रयत्न आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला बदनाम करण्याचा प्रयत्न या नोटिशीमुळे झालेला आहे. तर कृपा करून कोणाचाही गैरसमज करून देऊ नका आणि स्वतः पण गैरसमज करून घेऊ नका, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.